ग्रंथ माणसाचे मन, मेंदू, मनगट बळकट करण्याचे काम करतात. वाई, जिल्हा सातारा येथील किसनवीर महाविद्यालयात ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर SR Ranganathan यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील ज्युनियर कॉलेज, ढेबेवाडी येथील प्राध्यापक Dr.DADARAM SALUNKHE हे पुस्तक वाचनाचे महत्त्व या विषयावरती बोलताना म्हणाले, डॉक्टर रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा हा दिवस आपण प्रत्येकाने एका पुस्तकाच्या वाचनाने साजरा केला पाहिजे. हा दिवस युवा दिन तसेच राष्ट्रीय ग्रंथपाल दिवस म्हणून साजरा केला जातो. अशावेळी युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच विविध महापुरुषांची चरित्र वाचून आपली ज्ञानात्मक उंची वाढवून शैक्षणिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला पाहिजे. आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी प्रचंड परिश्रम घेण्याची तयारी ठेवली पाहिजे. आपण ग्रामीण भागातून आलो असलो तरी ग्रामीण भागातील टॅलेंटला आपण वाव दिला पाहिजे. भाकरी करताना आईच्या हाताला दररोज बसणारे चटके आपल्याला अभ्यासासाठी प्रेरणादायी ठरले पाहिजेत. ग्रंथांचे वाचन आपल्याला समृद्ध करेलच, पण एक माणूस म्हणून आपल्याला ते जगायला शिकवतील. ग्रंथ माणसाचे मन, मेंदू, मनगट बळकट करून त्यांच्यात जगण्याचा नवा जोश भरून उत्साह वाढवतात आणि आपल्याला विचारवंतांच्या पंक्तीत नेऊन बसवतात. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ भगरे यांनी ते वाचनाने कसे घडले ते सांगून मुलांना प्रबोधन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल डॉक्टर शिवाजी कांबळे यांनी केले. पाहुण्यांचे परिचय धनाजी जाधव यांनी करून दिला. कार्यक्रमाचे आभार विनोद कांबळे यांनी मांडले. सूत्रसंचालन सौ सुमती कांबळे यांनी केले. कार्यक्रमास विद्यार्थी, अनेक मान्यवर व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.